サスギアクロサリーニューサスギアクロサリーニューサスギアクロサリーニューアラスサーフォーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサーサー असं नंतर समाजाची सेवेची जबाबदारी शिक्षकांच्या माध्यमातून ज्ञान देण्याची असेल शासकीय ऑफिसमध्ये काम करणारा चतुर्थ किंवा त्याच्या सेनेचा कर्मचारी असेल त्याच्यामार्फत प्रशासकीय सेवेच काम असेल जे जे काम त्यांच्याकडे येत त्या कामातून जनतेला विद्यार्थ्यांना विद्यार्थिनीना सन्मानजनक वागणूक आणि आधार ही देण्याची जबाबदारी तुळ्या घटकांची आहे आणि ज्यावेळेस तुमच्या जबाबदारी आहे त्यावेळेस राज्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की राज्याच्या प्रशासनामध्ये असे शैक्षणिक क्षेत्र असो प्रशासकीय क्षेत्र असो तिथे जरा असतो तेव्हा सन्मानानं जगण्याची संधी ही त्यांनी द्यायला असावी आणि हा दृष्टिकोन आम्ही लोकांनी नेहमी स्वीकारला तुम्हाला लोकांना माहीत नसेल पण एकदा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी च्या साली असले शिक्षकांनी शिक्षकता राहिली महाराष्ट्रात एक आंदोलन केलं वेळे आंदोलन चाललं त्यावेळेस राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडे वगैरे भूमिका घेतली मागणी काय होती मागणी ही होती की केंद्र सरकार जे देत ते महाराष्ट्राने द्यावं आणि ती मागणी काही मान्य झालेली नाही राज्य राज्यसादनाची जबाबदारी महाराष्ट्र झाली आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला की जे केंद्र सरकार देईल ते महाराष्ट्र सरकार दिली इतिहास अखेर फायला आहे आता हा धोरणाचा भाग या राज्याने स्वीकारला हो आणि राबवला हा त्याच राज्याने मला समजत नाही की सफा अनुदान ही काय भांगे नाही तुम्ही वेसन द्यायचं कशाची किंमत द्यायची पण सफे, सफे आणि ती संस्थाने जायची ती मान्य केल्याच्या नंतर त्या संबंधीचे आदेश हे काढायचे आणि तरतूद करायचे तरतूद न करता आदेश याचा अर्थ तो कागद कशाच्या चा फिरती चाकण्यासाठी आणि म्हणून राज्याची जबाबदारी जे द्यायचं आणि देणं गरजेचं योग्य हे फटक्याच्या नंतर त्या संबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला सरसा येणार नाही आणि आज तुम्ही गेले काही दिवसापासून यासाठी संघर्ष कस आहे राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की शिक्षक घडून घटक आज पावसामध्ये शिक्षणामध्ये इथं असतो आणि ती वेळ त्याच्यात येते हे महाराष्ट्राला सोडवणार नाही आम्हाला आज राज्य त्यांच्या हातामध्ये आणि काल मला रही साऊ त्यांना समजलं तिसर राज्याचे माणसी येत आहेत मला असं वाटतं ठीक आहे त्याच्याकडील सुरू असतील पण प्रश्न अद्याप सुचलेला नाही याचा अर्थ आहे की आता राज्य सरकारला स्पष्ट सांगावं लागेल कि वाटीत से व्यवस्थित कुणाशी काही सरकार असेल तर त्याच्या खोलाशी जाऊ इच्छित नाही पण ज्ञानदानाची जबाबदारी त्यांच्यावर आहे आणि उद्याची वाहन असाची फिरी ही तयार करण्याची नैतिक जबाबदारी स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची वेळ येऊन येऊ नका लवकरच लवकर जे चोवीस ऑक्टोबरचा जी काही तुम्ही ऑर्डर काढली ती फोकर अर्ज ठेवू नका त्यासाठी काय हजार वाराशे कोटी लागतील मला आकडे नक्की व्हायचे अकरा असे त्याची तरतूद करा त्याचे द्यायला सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच होतो या त्याचा इतिहास घडवा हा आग्रह आम्ही राज्याच्या सांगू मला असं वाटतं की हा तुम्हाला सगळ्यांचा आग्रह हा योग्य आग्रह असल्यामुळे त्यांना या उद्द्याचा निर्णय घ्यावा लागेल आणि त्या संबंधाचे आग्रह बोलता मी आणि आमच्या सगळ्या सहकार्याने या ठिकाणी घेतली जाईल ज्या वेळेला तुमच्याकडे याचा निर्णय झाला मला सूचना संख्ये माझ्याकडे आलेचे आता काय करा ते सांगितलं किंवा माझा फादर सांग का माझा मतदारसंघ फादरचं वैशिष्ट्य आहे की शिक्षकांची संख्या जास्त आहे काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त आणि त्यांनी सांगितलं की शिक्षक असते तर त्या ठिकाणी आपण गेलोच पाहिजे मी जाणार आहे आणि सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही करायचं असेल त्याच्यात तुम्हाला लोकांच्या खांद्याला खांदा मी या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे ती भूमिका त्यांनी केली या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण अपेक्षा करूया की लवकरच लवकर आज उद्या या संबंधीची तरतूद ही करून आज उद्या काही आज बैठक आहे बैठकीत निर्णय झाल्याच्या नंतर जी आर करायला

महाराष्ट्राची विधानसभा महाराष्ट्राची विधान परिषद देशाची लोकसभा आणि देशाची राज्यसभा या सगळ्या संस्थेमध्ये गेली छप्पन वर्ष मी सत्त आहे आणि त्यामुळे या प्रशासनाच्या संबंधी तुम्ही काही चिंता करू नका कसा निर्णय घ्यायचा असतो कशी तर आणायची असते आणि तुम्हाला ती कशी द्यायची असते हे धन्यवाद पवार साहेब सगळ्या शिक्षकांनी कोणतीही काळजी करू नका आता बाण तिरातून सुटलेला आहे डायरेक्ट विधान मनात येऊन लागणार आहे आणि पवार साहेब आम्हाला पूर्ण विश्वास आहे कि काही होऊ दे परंतु